आहे. आज आपण युद्धभूमीवरील त्या क्षणाकडे जात आहोत जिथे संपूर्ण वातावरण बदलून गेलेलं आहे. भीष्म, द्रोण, अर्जुन, कृष्ण सगळ्यांच्या श्वासांचा वेगच बदलला होता. कारण आपण आजच्या श्लोकात पाहणार आहोत, ते श्लोक सांगतात युद्धाची खरी सुरुवात कशी झाली. श्लोक 13. ततः शंखाश्च भैरीश्च पणवानक गोमुखः सहसैवाभ्यनादनय स शब्दस्तुमुलोद्भवतः. या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे, भीष्मांनी मोठ्याने सिंहनाद केल्यावर सगळ्या कौरव सेनेने जणू एकाच क्षणी प्रतिसाद दिला. शंख, भेरी, नगारे, ढोल, गोमुख प्रत्येक वाद्य प्राण घेऊन वाजू लागले. तो आवाज फक्त आवाज नव्हता, तो होता कौरव सेनेचा आत्मविश्वास, जगाला सांगणारा आवाज, आम्ही तयार आहोत, आम्ही एकत्र आहोत. लाईव्हमध्ये असाल तर एकदा कमेंट करा, साहस म्हणजे तुमच्यासाठी काय? तुम्ही साहस कशाला म्हणाल? धैर्य, प्रयत्न की स्वतःचा विश्वास? बोला, साहस म्हणजे काय? तुमच्या मते तुम्ही साहस कशाला म्हणाल? ततः श्वेते, श्लोक 14 आपण सुरू करूया. ततः श्वेते हैर्य युक्ते महती स्यंदने स्थितौ माधवः पांडवश्चैव दिव्यो शंखो प्रदध्मतुः.
हा 14वा श्लोक, त्याचा अर्थ आपण जाणून घेऊया. कौरव सेना आवाजात गोंगावत होती, पण त्या आवाजात शांत, तेजस्वी, दिव्य असा एक रथ उभा होता. त्यावर कोण होतं? त्यावर श्रीकृष्ण आणि अर्जुन हे दोघेही त्या दिव्य अशा रथावर होते. त्यांच्या रथाला जे जोडलेले अश्व, श्वेत अश्व होते, ते म्हणजे स्वच्छता, सात्विकता, दिव्यता यांचे प्रतीक. आणि त्या दोन महान आत्म्यांनी आपले दिव्य शंख वाजवले. तो आवाज तो संपूर्ण रणभूमीला चिरत होता. कौरवांच्या कोलाहलाच्या वर जाऊन एका शांत संदेशाने भरलेला, सत्याच्या बाजूने उभे असलेल्यांचा आवाज कधीच हरवत नाही. मित्रांनो, तुम्हाला या दिव्य शंखांचा अर्थ काय वाटतो? दिव्यता, धैर्य, सत्य की कर्तव्य? कमेंटमध्ये सांगा. दोन्ही आवाजातील फरक. या दोन श्लोकांमधून आपल्याला एक सुंदर शिकवण मिळते. जगात खूप गोंगाट असेल, खूप मोठा आवाज असेल, पण तुम्ही शांत राहा. तुमचा रस्ता योग्य असेल तर तुम्हाला मोठ्याने सांगायची, ओरडण्याची गरज नाही. बाहेरचा आवाज नाही तर आपल्या अंतर्मनाचा आवाजच जास्त महत्त्वाचा आहे. आजचा मंत्र काय आहे? तर मी शांत आहे पण कमकुवत नाही. मी संयमी आहे पण थांबणारा नाही. मी शांतपणे न थांबता यश नक्कीच मिळवेल. आजच्या या श्लोकांमधून आपण युद्धाच्या सुरुवातीची नाही तर आपल्या अंतर्मनातील जागृतीची गोष्ट ऐकली.
आपण कमेंटमध्ये विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्या. तुम्हाला दिव्य शंखांचा अर्थ काय वाटतो? दिव्यता, धैर्य, सत्य की कर्तव्य? जो शंखनाद दिव्य असा होता, श्रीकृष्ण आणि अर्जुनाने दिव्य रथामध्ये बसून जो युद्धभूमीची ललकारी. हाय रोशन पांडव, तुम्ही सांगा, दिव्य अशा शंखांचा आवाज आपल्याला कशाप्रमाणे भासला? धैर्य, सत्य आणि कर्तव्य, अर्जुनाची आणि श्रीकृष्णाची शंखनादामध्ये आपल्याला कशाचा अनुभव आला? धन्यवाद रोशन पांडव. खरे, सत्य, सत्याचाच नेहमी विजय होतो. उद्या आपण पुढील श्लोकांचे दिव्य रहस्य जाणून घेऊया. जय श्रीकृष्ण. इथेच आजचा हा लाईव्ह सेक्शन आपण थांबूयात. उद्या भेटूयात.